हाय मित्रांनो, तुम्हा सर्वांचं माधुरी लाईफस्टाईल ब्लॉगमध्ये स्वागत आहे. कशात तुम्ही? तुम्ही सर्व एकदम मस्त असाल. तर आज आहे होळी, तर होळीच्या सर्वांना हार्दिक शुभेच्छा. इथे वाजले आहेत सकाळचे साडेनऊ. तर आज मी जरा लेटच उठली, थोडी लेट नाही, जेव्हापासून आजचं स्कूल बंद झालं आहे तेव्हापासून मी थोडी लेटच उठत आहे, नऊलाच उठत आहे. तर इथे करत आहे मी माझं स्किन केअर. अंघोळ झाली आहे आणि पहिलाच मी तिथे माझ्या तयारीला लागलेली आहे. पूर्ण आपलं स्किन केअर रुटीन करते. स्किन केअर रुटीन झाल्यानंतर मी आली माझ्या किचनमध्ये. माझ्यासाठी थोडंसं कोमट पाणी केलं. ते पाणी ना थोडंसं जास्तच कोमट झालं, त्यासाठी मी त्याच्यात थोडंसं थंड ॲड केलं, कारण की ते नॉर्मल होऊन जाईल. माझी सकाळची सुरुवात जी आहे ते कोमट पाण्याच होती. मी इथे निवांत बसून पाणी माझं पित आहे. आज थोडं पाणी जरा एक्स्ट्रा झालेलं होतं कोमट, तर मी त्याच्यामध्ये जे माझ्याकडे ग्रीन टी आहे ती टाकली आणि ती पिली, म्हणजे ते पाणी वायासुद्धा जाणार. आज आहे होळी आणि करायची असते पुरणपोळी. तर इथे मी घेतला एक ग्लास, त्या ग्लासच्याच हिशोबाने म्हणजे गा ग्लासचंच मेजरमेंट घेऊन मी डाळ टाकत आहे. आता मी इथे दीड ग्लास डाळ टाकलेली आहे, तर याच्यात मी आता तीन ग्लास पाणी घेईल. डाळ जी आहे दोन तीन पाण्याने स्वच्छ धुवून घेतली. धुवून झाल्यानंतर त्याच ग्लासाने जेवढे ग्लास डाळ घेतली होती तेवढीच ग्लास पाणी त्याच्यात टाकत आहे. जर का हे तुमचं मॅनेजमेंट व्यवस्थित असेल तर तुमची डाळ व्यवस्थित शिजल्या जाते आणि पुरण जे आहे ते सुद्धा चांगलं होते. तर याच्यामध्ये मी थोडंसं मीठसुद्धा टाकते, मला मीठ प्रत तिथे सर्व जे आहेत आपापल्या कामाला निघून गेले. जाऊबाई त्यांच्या ड्युटीला गेल्या, त्यांच्यासाठी त्यांनी टिफिन केला होता. आणि इथे मी मिस्टरांना बघत होती कुठं गेले, तर ते तेवढ्यातच बाहेर गेले. तर मी म्हटलं जाऊ द्या, नाश्ता जरा इथे बंद करते, माझ्यासाठीच आता नाश्त्याला खूप एक तुपाची चपाती करते, कारण सकाळी सकाळी जे आहे मी कधी कधी पोहे करते, कधी कधी दुसरा नाश्ता करते, पण कधी मला बनवायचं नसलं तर मी माझ्यासाठी मस्त तुपाची चपाती करते आणि चहा चपातीचा असा नाश्ता करते. तर इथे मी माझ्यासाठी बनवत आहे. आर्यन आणि बिट्टूचे पप्पा दोघे पण बाहेर गेले, दिसत नाही आहेत. चपाती तावावर टाकली नाही तर तिकडनं दूधवाल्या दादांनी आवाज दिला, कारण घरी कोणीच नव्हतं तर मला जावं लागलं. चपाती तशी ताव्यावर ठेवली आणि निघाली दूध घ्यायला. तिकडेच मग एकीकडे दूध तापवायला ठेवलं आणि माझी चपाती पण इथे लगभग झाली आहे. थोडं इथे तुपाच्या चपातीला तेल कमी पडलं होतं, सॉरी तूप कमी पडलं होतं, तर इथे मी त्याला थोडंसं तूप लावलं आणि जे मी मगाशी ग्रीन टी ठेवली होती ते पण थोडीशी थंडी झाली आणि इथे तेच पित आहे. आणि हो, जर का तुम्हाला माझे व्हिडिओ ब्लॉग आवडत असतील तर व्हिडिओला एक लाईक, सबस्क्राईब, शेअर नक्की करा. जाऊबाईची आज सकाळी ड्युटी असल्यामुळे जाऊबाई त्यांचा टिफिन आणि माझ्यासाठी चहा पण ठेवून गेलेल्या होत्या. तर मी लगेच चहा गरम केला आणि माझी तुपाची चपाती घेतली आणि त्याचा नाश्ता करायला लागली. आणि बिट्टू जशी झोपेमधून उठलेली होती तशी इथे आज चादरवरती लोळण घेत ती मस्त टी व्ही बघत होती. तिचं चिकू बंटी कार्टून लागलेलं होतं, त्यामुळे मी पण सुद्धा निवांत होती. बिट्टू जे आहे अर्ध्या तासापासून उठलेली आहे आणि या ब्लँकेटवरतीच लोळण घेत आहे. मग मी म्हटलं मी चहा चपाती खाते तर तिला पण थोडंसं भरवते, तर ती खायला तयारच नाही. तर मग मी माझाच नाश्ता इथे आवरून घेतला.
जसा माझा चहा चपातीचा नाश्ता झाला तशीच किचनमध्ये आली आणि बिट्टूसाठी जे आहे डाळीचा कुकर लावला आणि इथे लगेच भात पण टाकून दिला, कारण की बिट्टू जे सकाळ सकाळी वरण भाताचा नाश्ता करते. वरण भात आणि त्याच्यात थोडंसं तूप. मग पटकन इथं आवरलं. तिथलं आवरून आले मी जे रूममध्ये, इथे झाडू मारून घेतला. त्यानंतर लादी पुसत आहे, कारण अजून आम्हाला लादी पुसायसाठी ताई मिळालेल्या नाही आहेत. बरेच दोन तीन बायकांना सांगितले की या या, हो हो बोलल्या आणि अजून यायचा पत्ता नाही. तर इथे मीच पुसून घेत आहे. जाऊबाई घरी असल्या तर जाऊबाई पुसून घेतात, पण आज त्या घरी नाही, ड्युटीला गेल्या असल्यामुळे हे काम माझ्यावर आलेलं आहे. भांड्यांसाठी आम्हाला बाई मिळालेली आहे, फक्त लादी पुसायसाठी अजून मिळालेली नाही आहे. त्यामुळे हे जे काम आहे ते आम्हीच घरीच करतो आहे. इथे मी लादी पुसायचं काम खूप शांतपणे करत होती, पण बिट्टूला मात्र त्याचा आवाज आलाच, कारण की हे जे लादी पुसायचं तिला दिसलं की ते त्याच्याच पाठी लागलेली असते. तिला त्याचा आवाज कशाने आला माहिती आहे का? हे जे माझ्या हातामध्येच तुम्हाला स्टँड दिसत असेल ते त्या लादी पुसायच्या भांड्यामध्ये टाकलं आणि खरखर केलं की त्याचा आवाज येतो. त्याचा आवाज ऐकून बिट्टू लगेच धावत आली आणि त्याच्यात बसायला लागली, त्याच्यात हात टाकायला लागली, पाय टाकायला लागली. हे बघा, हे भांडं आहे ते, त्याच्यामध्ये आपण असं ते टाकतो, त्यामुळे घर्र घर्र आवाज येतो. म्हणून ती ऐकून आली. तर मी तिला काहीतरी गुंतवलं आणि हॉलमध्ये पाठवून दिलं आणि माझ्या कामाला लागली परत. थोड्या वेळानंतर बिट्टूचे पप्पा बाहेरून घरी आले. मग मी बिट्टूला पप्पांकडे सोपवलं तिच्या आणि मी लागली माझ्या किचनच्या कामाला, जे मला आता बनवायचं होतं पुरणपोळी चिंचवणी त्यासाठी. तर आज काय करावं म्हटलं तर लक्षात आलं की चला आज वांगे आलूची भाजीच करूया. तर इथे त्यासाठी मसाला काढते आहे. इथे मी साधाच मसाला काढत आहे. हिरव्या मिरच्या घेतल्या आहेत, लसूण घेतला आहे, आलं घेतलं आहे आणि थोडंसं जिरं टाकलेलं आहे आणि त्याच्यात कोथिंबीर असं त्याचा एक पेस्ट काढून घेते. वांगे बटाट्यासाठी एक मीडियम कांदा घेतला आहे, तो बारीक बारीक कट करून. त्यानंतर एक टो टोमॅटो घेतला आहे, टोमॅटो पण तसा, आणि दोन चम्मच त्याच्यामध्ये मी तेल टाकले आहे आणि इथे सोबतच वांगे बारीक बारीक कट करून घेत आहे. म्हणजे जोपर्यंत तेल कांदा भाजून होईल तोपर्यंत माझे बटाटे सॉरी वांगे बटाटे जे आहेत ते कट करून होईल. तेल तापलं आणि मी याच्यामध्ये कांदे टाकले. कांदे मस्त झाले. त्यानंतर जो मिक्सरमधून मसाला काढला आहे तो याच्यामध्ये मी टाकला आहे, तो मस्त फ्राय केला आहे. त्याच्यामध्ये हळद, तिखट, लाल मिरची टाकून त्याला मसाला तयार कर.
तुझे हे रबड कुठे गेले? रबड कुठे? हा आला छोटा बेबी. तुन्नुक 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 छोटा बेबी.
पुरणाची डाळ इतकी व्यवस्थित शिजली कुकरमध्ये. त्यानंतर मी याच्यात टाकला गूळ. गूळ टाकल्यानंतर इथेच गॅसवर चालू ठेवला आहे आणि जो गूळ आहे तो पातळ होऊ देत आहे. आणि माझ्याकडे जी चाळणी आहे त्या चाळणीनेच मी ते पुरण गाळणार आहे जेव्हा थंड होईल. इथे झाली आहेत आपली वांग्याची भाजी आणि हे घेतलं आहे इथे मी पुरण. आता मी जे पुरण आहे पाट्यावर वाटणं बंद केलं आहे, चाळणीमधूनच काढते. खूप सोप्या पद्धतीने काढले जातं आणि जास्त वेळ पण लागत नाही, आपला वेळसुद्धा वाचतो. आता एक गंमत बघा, खूप वेळची आमची वॉशिंग मशीन वाजत आहे, कारण की ते पाणी नळ ओढत नाही त्यामुळे ते वाजते.
वॉशिंग मशीन वाजते, मी ते पुरण काढते आहे.
याच्या आधी पण मी दोन तीनदा त्यांना आवाज दिला, पण ते ऐकून न ऐकल्यासारखं करत होते. परत मी आता त्यांना तिसऱ्यांदा, चौथ्यांदा, पाचव्यांदा आवाज दिला.
आरुचे अंकल, अरे मशीन वाजते ना.
मग ते उठून तन तन गेले आणि मशीन बंद केली आणि तिकडनं येता येता मला असे रागा रागा बघा त्याचं आता खाऊनच टाकणार आहेत. मी पण त्यांना तेवढ्याच रागाने बघत होती. ते गेल्यानंतर मला खूप हसायला पण आलं. एकटी तिथे हसत बसली. कधी कधी ना असं पण होतं, कामाच्या गडबडीमध्ये आपण विसरूनच जातो. इथे मी मगाशी चिंचा धुवून घेतल्या, पाणी टाकायचं विसरूनच गेली, त्यामुळे त्या भिजल्याच नाही, त्या तशाच राहिल्या. मग मी इथे आली, त्यानंतर त्याच्यात थोडंसं पाणी टाकलं आणि ते हाताने निघत नव्हते म्हणून चाकूनेसुद्धा काढत होती. चाकूने नाही निघाले ते परत मी हाताने काढायला लागली, कारण की त्या भिजल्या नव्हत्या, त्यामुळे त्या व्यवस्थित त्यांचे चिंचोके निघत नव्हते. कसं तरी मी काढलं त्याच्यामधून. आता सर्व चिंचा ज्या आहेत त्याचं मी मिक्सरमधून ग्राइंड करून घेणार आहे. त्याच्यामध्ये टाकली थोडीशी विलायची. विलायची टाकल्यानंतर मिक्सरमधून काढून घेतलं आणि ते चाळणीच्या साहित्याने मी त्याच्यामधलं जेवढंही आहे उरलेलं त्याच्यामध्ये पाणी टाकून काढून घेत आहे. आणि फारसा मी त्याच्यामध्ये पाणी टाकलेलं नाही आहे, थोडंच टाकलेलं आहे जेवढं मला लागेल चिंचवणीसाठी. खूप वेळ झालेला होता, मी खूप लगबग लगबग घाईने करायला लागले होते, कारण दोन वाजत आलेले होते. आणि तिकडून बिट्टूचे पप्पा मला म्हणतायत तुझा स्वयंपाक काही आज होत नाही, माझ्या पोटात काही पडत नाही. मी म्हटलं नाही नाही होते. यांचं कसं आहे, मला जेवण पण पाहिजे आणि सोबत पुरणाची पोळी पण पाहिजे आणि त्याच्यासोबत चिंचवणी पण पाहिजे. एका वेळेस एवढं थोडी न होणार. स्वयंपाक झालेला होता, फक्त पुरणपोळी आणि चिंचवणी बाकी होती म्हणून त्यांना थांबवलं होतं. इथे चिंचवणीसाठी लागणार होता गूळ, फोडणी देऊन झालेली होती, फक्त बस गूळ कट करायचा होता. इथे चिंचवणीमध्ये गूळ आणि मला लागणार तेवढं परत मी पाणी थोडंसं ॲड केलं आहे, कारण थोडंसं कमी वाटत होतं आणि त्याच्यामध्ये मला जेवढा गूळ लागणार होता तेवढा मी गूळ टाकला आणि हलवलं आणि मीडियम गॅसवर चालू ठेवून दिलं. ही झाली माझी चिंचवणी तयार. यावेळेस माझं पुरण जे आहे व्यवस्थित झालेलं आहे, कारण की जे साहित्य पाणी मी जे घेतलेलं आहे सर्व बरोबर घेतलं असल्यामुळे माझं पुरण पण मस्त झालं आहे. आणि आजची पुरणपोळी माझी खास एकदम मस्त झालेली आहे आणि मी ती केलीसुद्धा व्यवस्थित आहे. आज माझी चपाती लाटताना पण फाटलेली नाही आहे आणि तव्यावर टाकल्यानंतर पण ती अशी तुटली नाही किंवा काही नाही, बरोबर एकदम मुलायम झाली आणि चपाती पण खायला एकदम भारी, नाही गोड नाही फिक्की, एकदम जशी पाहिजे तशी बनली आहे.
आता ती प्लेट गरम प्लेटवरून जाणार. आ तोडू नाही ते, नाही नाही तोडायचं नसतं ते, नाही माझ्या आहे ते.
मग बुरा ना मानो होली. हॅपी होली बोल, हॅपी होली.
क्या खा रहे हो?
मिरची खाली मला.
ओ, मिर्ची निकल गई इसमें यार, मिर्ची निकल गई वाटरमेलन.